Pune पोलिसांनी एक मोठी कारवाई केली असून आंतरराष्ट्रीय ड्रग्ज रॅकेट उद्ध्वस्त करण्यात आलंय.
चालूच नव्हतं.
माझ्यासोबत पोलीस आयुक्त आहेत अमितेश कुमार, आपण त्यांच्याशी बोलूयात. सर, काय सांगाल, Pune पोलिसांच्या इतिहासातील सर्वात मोठी कारवाई म्हणता येईल?
बरोबर आहे, अत्यंत मोठी कारवाई आहे. कालचे जे साडेतीन कोटीचे सुमारासचे एम डी सापडले होते, त्या तपासामध्ये जे तीन अटक आरोपी होते, विचारपूस केल्यानंतर सहाशे के जी आणखी एम डी सापडलेली आहे आणि जे फॅक्टरी जिथे मॅन्युफॅक्चर होत होता ते पण सापडलेली आहे.
ब्लॉक चालू कर ना.
आता आणखी या रॅकेटमध्ये कोणकोणाचे समावेश आहे आणि कुठेपर्यंत हे हे याचे जाल पसरला होता, त्याचे पूर्ण अनर्थ करण्याची दृष्टिकोनातून युद्ध पातळीवर Pune शहर पोलीस दल प्रयत्नशील आहे.
सर, साधारण किती एमडी आहे जे जप्त करण्यात आलं, त्याची बाजारभावानुसार किंमत काय आहे?
सहाशे सहाशे किलो पेक्षा जास्ती एम डी ज्याचे मार्केट व्हॅल्यू अप्रॉक्सिमेटली अकराशे कोटीचे वर असतील, अशा प्रकारची जप्ती आतापर्यंत करण्यात आलेली आहे.
सर, हे आंतरराष्ट्रीय आपण रॅकेट म्हणतो, पण याचे आंतरराष्ट्रीय स्तरावर याचे काय संबंध आहेत आंतरराष्ट्रीय स्तरावर नेमके?
बरोबर आहे. यामध्ये याचे मुख्य सूत्रधार याचे मुख्य सूत्रधार एक फॉरेन नॅशनल असल्याचे बाबी समोर येत आहे. त्याबद्दल डिटेल आपल्याला नंतर कळण्यात येईल.
ठीक आहे, ठीक आहे, ये जाऊ.
सर, याच्यामध्ये एकूण अजून किती आरोपी असण्याची शक्यता आहे आणि आंतरराष्ट्रीय तस्कर जे आहेत ते पुण्याचे जे आरोपी आहेत त्यांच्याशी संपर्कात कसे आले होते?
माहिती जेवढं होतं सगळे पाठवले तुम्हाला, सगळे.
यामध्ये तपास अत्यंत प्राथमिक स्टेजवर आहे. कालचीच कारवाई होती, आता चोवीस तासामध्ये हे सगळे डेव्हलपमेंट झालेली आहे.
दोन राहिले.
आता याच्यापेक्षा जास्ती सध्या सांगता येत नाही. ज्यावेळी अपडेट होईल आपल्याला नक्की कळवण्यात येईल.
सर, परंतु हे सहाशे किलो ड्रग जे आहे ते एकट्या पुण्यातून जप्त करण्यात आले.
Thank you sir.
हो, बरोबर आहे.
Tripod राहिला.
मग सर, हे इतकं मोठं ड्रग्ज पुण्यामध्ये येत आहे, हे पोलिसांना याच्या आधी खबर लागली नाही याची, हे पोलिसांचं अपयश म्हणायचं का?
अपयशचे काही प्रश्न उद्भवत नाही. ही अत्यंत प्रोॲक्टिव्हली पोलिसांनी हे अनर्थ केलेली आहे आणि ड्रग फ्री पुणा हे Pune शहर पोलीस दलांसाठी प्रायोरिटीचे विषय आहे. सर्व प्रकारचे इंटेलिजन्स या गोष्टीवर ॲक्टिव्हेट करण्यात आलेली आहे आणि यांना अत्यंत गांभीर्याने ही गोष्टी Pune शहर पोलीस दल हाताळत आहे.
सर, आपण पुण्यासोबतच कुरकुंभ एम I D C देखील कारवाई केली, त्या ठिकाणी कुठली कारवाई होती, कशा संदर्भात केली आणि त्या ठिकाणी आपल्याला काय सापडलं?
मी सांगितले, तिथे फॅक्टरी होता जिथे हे मॅन्युफॅक्चर होत होता, ते आमचे इंटरोगेशनमध्ये त्या बाबी समोर आली होती, म्हणून ते फॅक्टरीला हे झडतीचे ऑपरेशन करण्यात आले.
सर, त्या ठिकाणी काही सापडले?
बरोबर आहे ना, सांगितले मी, तिथे अंदाजन साडेपाचशे किलोचे वर मुद्देमाल सापडलेले आहे.
ओके, तर हे होते पोलीस आयुक्त अमितेश कुमार. पुण्यात काल आणि मागील दोन दिवसापासून जी कारवाई सुरू आहे, या कारवाईत अंदाजे सहाशे किलोहून अधिक ड्रग्ज जे आहे ते पोलिसांनी जप्त केले आणि त्याची किंमत आंतरराष्ट्रीय बाजारभावात अकराशे कोटीहून अधिक असल्याची माहिती आता समोर येते. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat डॉट कॉम.